नमस्कार मंडळी, Hotel Borul Atithi, घरापासून दूर घरसारखे जेवण. तर अस्सल गावरान बोकडाचं मटण खायचं म्हणलं तर Hotel Borul अतिथीलाच यावं लागतंय. तर अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलं त्यांचं जेवण असतंय. तर Hotel Borul अतिथीला तर ढवारा मटण थाळी कशा पद्धतीने दिली जाते ते बघा. तर याच्या रश्श्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा पीस असतात, रस्सा अनलिमिटेड असतो, सूप अनलिमिटेड, अळणी भात अनलिमिटेड, इंद्रायणी भात अनलिमिटेड, भाकरी, चपाती, तंदुरोटी पीस सोडून सर्व काही अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात फक्त अनलिमिटेड राहणार आहे. त्याचबरोबर चिकन थाळी, चिकन थाळीसुद्धा दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड आहे. त्यात तुम्हाला चिकनचे फ्रायचे पीस पाच ते सहा असतील, तर सूप अनलिमिटेड राहील, रस्सा अनलिमिटेड राहील, इंद्रायणी अळणी भात अनलिमिटेड राहील, चपाती भाकरी अनलिमिटेड, पीस सोडून सर्व काही अनलिमिटेड आहे, फक्त दोनशे पन्नास रुपये. दोन्ही थाळ्या दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड आहेत, पीस सोडून फक्त. कुणी आला नसेल तर नक्की Hotel Borul अतिथीला भेट द्या. आपला पत्ता जो आहे सिंहगड कॉलेज रोड, वडगाव, पुणे. Hotel Borul Atithi यावंच लागतंय. धन्यवाद.